नमस्कार मंडळी, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता हे बघताय ना, ही गुहा आहे. आता ही गुहा कसली आहे ती सगळी माहिती देणार आहे मी तुम्हाला. फक्त तुम्ही आपला व्हिडिओ बघत चला पुढं. ही गुहा आहे किल्ले संतोषगड. आता तुम्हाला टॅगलाईन म्हणजे ठळक बातमी सांगतो. किल्ले संतोषगड शिवकालीन वैभव आपल्याला जे मिळालेलं आहे ते. आता याची माहिती ऐका. फलटण तालुक्यात असलेला एकमेव ऐतिहासिक किल्ला म्हणजे तातवडे गावातील तातवडा उर्फ संतोषगड. हा डोंगरी किल्ला दहिवडीच्या वायव्येस बत्तीस किलोमीटर तर फलटणच्या नैऋत्येस एकोणीस किलोमीटरवर आहे. सह्याद्रीची मुख्य डोंगररांग प्रतापगडापासून तीन भागांमध्ये विभागलेली गेली आहे. शंभू महादेव रांग, बामणोली रांग आणि म्हसोबा रांग. त्यापैकी महादेव डोंगरात रांगेतील कमी उंचीच्या एका टेकी टेकडीवर तो किल्ला उभा आहे. त्या विभागात संतोषगड, बाऊरगड, माहीमगड आणि वर्धनगड हे किल्लेसुद्धा आपल्याला दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी तो गड सोळाशे बासष्टमध्ये बांधल्याचे सांगितले जाते. मात्र किल्ला फलटणचे अधिपती असलेल्या बजाजी नाईक निंबाळकर यांच्या ताब्यात सोळाशे पासष्ट साली होता. तो तोच गड मिर्झा राजे जयसिंग व शिवाजी महाराज यांच्यातील पुरंदरच्या तहानुसार मोगल व मराठे यांच्या संयुक्त फौजांनी सात डिसेंबर सोळाशे पासष्ट रोजी जिंकून घेतला. नंतर किल्ला विजापूरकर आणि मोगल यांच्यामध्ये झालेल्या तहानुसार आदिलशाहीच्या ताब्यात गेला. किल्ला आणि त्या खालील मुलूक शिवाजी महाराजांनी आग्रा येथून सुटून आल्यावर सोळाशे त्र्याहत्तरमध्ये जिंकून घेतला आणि स्वराज्यात आणून किल्ल्याचे नामकरण करून त्यांनी संतोषगड असे नाव केले. तो मोगलांनी पुढे सोळाशे एकोणनव्वदमध्ये परत जिंकून घेतला. मात्र तो सतराशे सात औरंगजेबचा मृत्यू झाल्यानंतर पुन्हा मराठा फौजाने जिंकून स्वराज्यात आणला. तो किल्ला नरेसरदुर्ग सरकारमध्ये उपविभागामध्ये मुख्य ठाणे असल्याची नोंद आहे. आता किल्ल्यावर जाण्यासाठी मुख्य दोन दरवाजे आहेत. त्यावर त्यामध्ये एक आहे मठाच्या बाजूला एक गुहा आहे. म्हणजे आता ती गुहाही आपण बघितली, ही गुहा आहे. त्या गुहेतून आपण वरती जाऊ शकतो आणि दुसरा मेन दरवाजा आहे त्याने आपण वरती जाऊ शकतो. मंडळी, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल आपल्या संतोषगडाची तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.